कुंडेव्हाहाळ आणि बंबावीतील क्रशरमुळे प्रदूषण ग्रामस्थांचा रस्ता रोको आंदोलनाचा इशारा कुंडव्हाळ आणि बंबावी गावांमध्ये क्रशरमुळे वाढणाऱ्या प्रदूषणामुळे ग्रामस्थ आक्रमक झाले आहेत ग्रामस्थांनी आज पनवेल तहसीलदारांकडे तक्रार दाखल करून रस्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे क्रशरमुळे निर्माण होणारी धूळ आरोग्यासाठी घातक असून लहान मुले आणि वयोवृद्धांना विशेषत त्रास होत आहे ग्रामस्थांनी यापूर्वी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाकडे तक्रार केली होती परंतु कोणतीही कारवाई झाली नाही त्यामुळे त्यांनी आता तहसीलदारांकडे धाव घेतली आहे प्रशासनाने लवकरच या समस्येवर तोडगा काढावा अन्यथा रस्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे कशा संदर्भात आलेला या ठिकाणी आम्ही कुंडेवालचे ग्रामस्थ आहोत आणि आम्हाला धुलीच्या प्रदूषणचा खूप त्रास होतो कुंडेवालमध्ये मध्ये कुंडेवाल कुंडे आणि बांबाई वाडा कातकरवाडी पण त्याच्यामध्ये समावेश आहे तर याच्यामध्ये तहसीलदारांना आम्ही पत्र दिलं होतं आमच्या सरपंचा सोबत आम्ही पत्र दिलं दोन हजार बावीस मध्ये त्याच्यावर कुठलीही कारवाई झाली नाही काल त्यांनी अचानक कारवाई केली पण ती अर्धवट केलेली आहे आणि आम्हाला आमचं असं म्हणणं आहे की ती पूर्ण कारवाई करायला कर पाहिजे अर्ध बन आणि अर्ध चालू नाही पूर्ण करायला पाहिजे बन हेच आमचं मागणं आहे बस एवढंच पूर्ण आपलं खूप इकडे आला काय सांगण्या भेटत नाही झाली आता जाणार आहोत आम्ही भेटायला त्यांना पत्र द्यायला पण भेट नाही झालेली आहे आहेत की नाही आधी आम्हाला काही सांगितलं नाही आता आम्ही जाणार सगळे गावकरी मंडळी आहेत शेजारचे गावले आहेत सगळे आम्ही गावले जाते आज जाऊन त्यांना भेटतो ते काय सांगतात विचारतो काय होतो प्रदूषण प्रदूषणामुळे एवढं त्रास झालेला आहे की माणूस माणसाला दिसत नाही समोरचा परिणाम झाले हे सगळं क्रेशर कॉरी क्रेशरच्या प्रॉब्लेम झालेले आहेत भरपूर चालू आहेत तिकडे एअरपोर्ट मध्ये बॉम्बाईवाडा मध्ये या सर्व सर्वच कारण आहेत त्यांच्या आणि ते केमिकलचा एवढा त्रास होतो सगळ्यांना म्हातारी वगैरे भरपूर आता वारलेत काही जवानांना जे आहेत त्यांना त्रास होतात म्हणजे मुलांना त्रास होतो याचा प्रदूषणाचा याच्यामुळे हे सगळं चाललेलं आमचं पण याच्यावर कोणीही कारवाई केलेली नाही काल फक्त अर्धवट कारवाईसाठी आले होते थोडी आणि निघून गेले थोडंच अर्ध बन गेलं अर्धा चालू आहे त्याच्यासाठी आम्हाला वाटतं आमचं म्हणणं आहे की सर्वच बंद हो ते आम्हाला त्रास होत म्हणजे आम्हाला त्रास होणार नाही कोणाला अर्ध बंद कारण काय ते आता त्यांनाच माहिती आहे सर त्यांना आपण काय करणार त्याही सांगितली की आम्हाला अर्धा वेळेस सांगितले आम्हाला मॅडमला भेटलो आम्ही सर्कल मॅडम ते सांगतात की आम्हाला एवढीच कारवाई करायला सांगितली पूर्वी दोन हजार बावीसला पण हाच असाच लेटर आणला होता आणि त्याच्यावर प्रदूषण प्रदूषणचे जे लोक आहेत जे अधिकारी आहेत ते पण येऊन फक्त त्यांचे ते स्केल मोजून जातात आणि कमी करून कोणी पैसे दिले की कमी करून त्यांना परमिशन देऊन मोकले होतात सरळ सरळ हा मुद्दा आहे आणि आज जर असा हा जर बंद जर झाला नाही तर आज आम्ही तिथे आंदोलनाला बसणार रस्त्यावर मेन हायवेला आम्ही घेराव गेराव घालणार आहोत आणि रस्ता बंद करणार आहोत एवढी आमची गावाकल्यांची खूप ब्लास्टिंग होतात त्याच्यामुळे गावाची खि घरं आमची खिलखिली झालेली आहेत जुनी घरं आहेत आमची कोणाची प पत्र्याचे आहेत कोणाची विटांचे आहेत सगळं खिलखिली झालेले आहेत त्याचा पण आम्हाला काही बेबी -बे -बे मोबदला भेटले नाही वर वारंवार आम्ही तक्रारी केलेल्या आहेत कुठेही पोलिटिशनला तक्रार केल्या तहसीलला केल्या आहेत पण कोणीही त्याचा रिप्लाय करत नाही ठीक आहे तर ते काही उत्तर द्यायला मागत नाही आम्हाला वरून आदेश आहे एवढं ते बोलतात आता आपल्या गावामध्ये कॅन्सर वाढलाय दुली मुलं हार्ट अटॅकचा परिणाम वाढलाय श्वसन विकाराचा हे वाढले आहेत हे यांचा दखल अंदाजी काही घेत नाही बिंदास सर्व चालू आहे ते बंद करायची भूमिका ठेवू सर्व गावकरी मिळून हा रस्त्यावर उतरू बस बस